नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, महत्त्वाची आहे. कारण आता जुलैचा हप्ता जमा होणे सुरू झालेले आहे आणि नेमकं तुम्हाला हे पैसे कधी मिळू शकतात तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आता वाढ किती होणार आहे तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर जुलैचा हप्ता कधी जमा होणार आहे आणि आपल्याला वाढ किती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, सुरुवातीलाच आपण बघूया एक स्क्रीनशॉट की हा स्क्रीनशॉट आपल्या एका सबस्क्रायबरने शेअर केलेला होता आणि बघा त्यांच्या खात्यावर Sanjay Gandhi Niradhar योजनेअंतर्गत जी श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना आहे तर त्याचे पैसे आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर बघा या ठिकाणी पंधराशे रुपये जमा झालेले आहे आणि या ठिकाणी तारीखही आपल्याला दिसत आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि एस बी आय द्वारे पैसे वर्ग करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता काही तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. आता यामध्ये महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही लवकरात लवकर हे सगळे पैसे जमा होणार आहे. तर यासाठी आता आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होऊ शकतात तर ते बघूया आपण. तर बघा, साधारणतः अनेक जिल्ह्यामध्ये शासनाने पाच तारखेपासून पैसे जमा करणे सुरू केलेले आहे. त्यामुळे पाच, सहा आणि सात या तीन तारखेपर्यंत म्हणजे होऊ शकते की सोमवारपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पाच तारखेला पैसे जमा झालेले आहे, काही लाभार्थ्यांच्या खात्यावर आजही पैसे जमा होऊ शकतात आणि काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे सात तारखेला म्हणजे सोमवारला हे पैसे जमा होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता आपल्या खात्यावर या तीन दिवसामध्ये पैसे जमा होणार आहे आणि होऊ शकते की बरेच लाभार्थी असे आहे की त्यांना मागील पाच ते सहा महिन्याचे पैसे मिळालेले नाही, तर त्यांच्या खात्यावर सुद्धा लवकरच हे पैसे जमा होणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाचं Sanjay Gandhi Niradhar योजनेसंदर्भातील पैशाचं नियोजन सुरू आहे आणि जसे हे नियोजन होईल तर त्याबाबत महत्त्वाचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर देऊया आणि त्यानुसार आता पाच सहा महिन्याचे उर्वरित पैसे सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यावर लगेच जमा केले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की आपल्याला नेमके या योजनेसाठी वाढीव किती पैसे मिळू शकतात. तर मित्रांनो, तीस जूनला विधानसभेमध्ये या विषयावर चर्चा झालेली होती आणि या चर्चेनुसार जवळपास अर्थमंत्र्यांनी Sanjay Gandhi Niradhar yojana, त्यानंतर श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्यासाठीच्या ज्या काही योजना आहे तर यासाठी सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. आणि या तरतुदीनुसार आता आपल्याला नेमके हे पैसे किती मिळू शकतात तर ते बघूया. तर मित्रांनो आता विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दर महिन्याला बघा या ठिकाणी दर महिन्याला या योजनेअंतर्गत रुपये चार हजार मिळणार आहेत. बघा हे लक्षात घ्या, असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. अजून याची वाच्यता जास्त बाहेर कुठे आपल्याला दिसत नाही किंवा इंटरनेटवर आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही, परंतु असं अपेक्षित आहे की आता संजय गांधी निराधार योजनेचे जे काही बांधव आहेत तर त्यांना दरमहा चार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर कारण याच्या अगोदरपासून या योजनेचे मानधन वाढवण्यात यावे अशा प्रकारची ओरड सुरू होती. त्याचबरोबर मागे आपण बघितलेलं आहे जून जूनमध्ये बच्चू कडू यांचं आंदोलन पण झालेलं होतं आणि त्यानुसार त्या आंदोलनामध्ये की सहा हजार रुपये मिळावे अशा प्रकारची मागणी होती. तर काही भाजपच्या नेत्यांचं म्हणणं होतं की एकवीसशे रुपये करण्यात यावे, परंतु आता बऱ्याच जणांचं चार हजार रुपयावर ठाम मत झालेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे आणि आपल्याला पुढील काळामध्ये दरमहा चार हजार रुपये महिना मिळणार आहे. कारण इतर राज्यातही चार ते सहा हजार रुपये महिना मिळतो, त्याच बेसवर महाराष्ट्र शासनाला सुद्धा आता ही भरीव तरतूद करावी लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला दिसून येईल की दरमहा संजय गांधी निराधार योजनेचे जे काही मानधन आहे तर ते चार हजार रुपये होणार आहे. त्यानंतर मित्रांनो आता हे मानधन आपल्याला नेमकं कधीपासून मिळू शकेल वाढीव, तर मित्रांनो आता बघा आपल्याला हे जे काही वाढीव मानधन आहे ते कधीपासून मिळू शकेल. तर मित्रांनो आता बघा तर या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये साधारणतः महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे. तर या निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहिता लागण्यापूर्वी महाराष्ट्र शासन लाभार्थ्यांच्या खात्यावर दरमहा रुपये चार हजार जमा करू शकते. म्हणजे साधारणतः ऑक्टोबर महिन्यापासून साधारणतः ही वाढ आपल्याला मिळू शकेल, लागू होऊ शकेल. परंतु हे लक्षात घ्या, जे काही जुलैचा हप्ता आहे, जुलैचा हप्ता मात्र आता आपल्याला फक्त पंधराशेच मिळणार आहे आणि ही जी काही चार हजार रुपयाची वाढ सांगण्यात येत आहे तर ती वाढ आपल्याला ऑक्टोबर पासून मिळू शकणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो आता आपल्याला चिंता करण्याची गरज नाही आणि चार हजार रुपये मानधन हे आपल्या खात्यावर आता ऑक्टोबर पासून जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्याचबरोबर आता पैसे जमा होणे कालपासून सुरू झालेले आहे आणि सलग आता हे पैसे तीन दिवस आपल्या खात्यावर जमा होणार आहे. लाभार्थी बांधवांना जी काही आषाढी एकादशी आहे ती पण चांगल्या प्रकारे आता साजरी करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.